सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Shirpur panchayat समितीच्या तांत्रिक सहाय्यकास 2000ची लाच चांगलीच भोवली आहे. विहीर अनुदानाचे उर्वरित 3.5 लाखांचे बीज मंजूर करण्यासाठी 2000ची लाच मागून ती स्वीकारताना शिरपूर पंचायत समितीतील महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचे तांत्रिक सहाय्यक धीरज संजय भामरे नरडाणा व तांत्रिक सहाय्यक सौरभ राजेंद्र ठाकरे चोपडा यास धुळे एसीबीने लाच स्वीकारतानाच अटक केली आहे. या कारवाईने शिरपूर पंचायत समितीतील लाचखोर हादरले. 40 वर्षीय तक्रारदाराची मौजे वकवाड येथे शेतजमीन आहे. या शेतजमिनीमध्ये तक्रारदाराला रोजगार हमी योजनेअंतर्गत सन 2023-2024 मध्ये विहिरीसाठी 4 लाखांचे अनुदान मंजूर झाले. विहिरीचे नियमानुसार काम पूर्ण झाले असून 50 हजारांचे अनुदान मिळाल्यानंतर उर्वरित 3.5 लाखांच्या अनुदानासाठी तक्रारदाराने शिरपूर पंचायत समितीत अभियंता धीरज भामरे यांची भेट घेतली. अनुदानाच्या मोबदल्यात व उर्वरित अनुदानाचे बिल मंजूर करण्यासाठी 2000ची लाच मागण्यात आल्याने 19 मे रोजी तक्रार देण्यात आली. पंचासमक्ष पडताळणी केली असता आरोपी भामरे याने 2000ची लाच मागितली व स्वीकारण्याचे मान्य केले असल्याचं एसीबीच्या अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलंय. जागर जनस्थान करिता रूपक बिरारी, धुळे.